Hello, नमस्कार. मी धनश्री तुमचं हाऊस क्वीनमध्ये खूप स्वागत करते. आणि आजचा ब्लॉग थोडासा वेगळा आहे, कारण आज मी बाहेर आले आणि माझी मैत्रीण, म्हणजे जेव्हा आम्ही ऑफिसमध्ये भेटलो 8 वर्षापूर्वी, तेव्हापासूनची मैत्रीण नीता. तर आम्ही वर्षातनं एकदा ते दोनदाच भेटतो आणि नेहमी RCTलाच भेटतो. जेव्हा लास्ट टाइम कुठं भेटलेलो? RCT. जेव्हा थोडंसं लॉकडाऊन ओपन झालं होतं तेव्हा आम्ही RCTला भेटलेलो, म्हणजे जवळजवळ 1.5 वर्ष झाली. त्याच्यानंतर परत बंद झालं आणि आत्ता मग आज परत भेटलो आम्ही. अचानक ठरला प्लॅन आणि मग ठीक आहे म्हटलं भेटूया. तर ही माझ्यापेक्षा खूप लहान आहे, म्हणजे जवळजवळ किती तुझ्यापेक्षा पण लहान आहेस ना, म्हणजे 3 वर्षांनी लहान आहे. तर मग आम्ही आज भेटलोय आणि थोडंसं शॉपिंग करायचं आहे. आणि का करते शॉपिंग हेही तुम्हाला लवकरच समजेल, ते मी सरप्राईज फोडणार नाहीये. तर तुम्हाला सचिन ऑफिसला गेले आणि ते थोड्या वेळाने तिला आरवला नाही घेऊन आले मी, उगाच नको म्हटलं इकडे. आणि आम्ही आता थोडंसं फिरतो आणि मग थोडंसं शॉपिंग करतो. मी आणि नीता येऊन झाला किती वेळ गं? 2 तास झाले बरोबर. आणि सचिन पवार आता आम्हाला जॉईन झालेत, ऑफिस वेअरवरूनच डिरेक्टली आलेत. आणि ते नीताला आता ज्ञान देतात की जेन्युअन मुलगा कसा ओळखायचा. नाही नाही, टिप्स काय ते मुन्नाभाई MBBS मध्ये कसं,
होय, मग मी काय MBBS आहे, BCom आहे मी, BCom.
मग टिप्स काय, तुम्हाला काय वाटतं जेन्युअन मुलं कशी असतात?
रिस्पेक्ट करणारे, सॉफ्ट बोलणार
बरं,
और काय
कसं पहिल्या भेटीत कसं ओळखायचं? आता ती भेटणार ना मुलांना वगैरे आता लग्नासाठी, तर ते पहिल्या भेटीत कसं ओळखायचं?
कसं आहे, मुलांच्या नजरेतून कळतं
हां, कसं?
की मुलांना काय म्हणायचं. किंवा एखादा मुलगा असेल, बाबा आता हिच्याशी बोलतोय तर हिच्यावरतीच फोकस असेल.
फोकस तुझ पे रहना चाहिए. हाँ, बोलते वक्त.
हाँ, मीन्स अगर ऐसे बात कर रहा है, आई कांटेक्ट करके बात कर रहा है, तो उसका मतलब वो जेन्युइन है और जो बोलना चाह रहा है वो सच है. नहीं तो ऐसे कहीं और देख रहा है और जैसे बात कर रहा है तो वो सच नहीं है, वैसे वो छुपा रहा है चीज़.
और अजून काय असतं का?
मला काय माहित, मुलांबद्दल सांगा म्हणा लागलं मी.
तू माझ्यात जे बघितलं असेल ते माहितीच असेल ना.
मी काय बघितलेलं माहिती आहे? मी काय बघितलेलं सांगू?
हा
असं पकडा, मी सांगू. सचिन भेटायला आले तेव्हा काय बघितलेलं मी माहिती आहे?
हा
ते असे मोबाईलवरती गेम खेळत बसले. मग तुम्ही गेम खेळत बसलेला की नाही मोबाईलवरती, कँडी क्रश, म्हणून मी क्रश झाले तुमच्या. नाही सिरियसली सांगू, सिरियसली सांगते जरा. पकडा, मी सिरियसली आता जोक
नाही, मी नाही पकडणार. तसंच पकड, बरोबर दिसायला. तसंच पकड, तसंच पकड, बोल.
धराव. मी कसं सांगणार?
तसंच तसंच दिसायला लागले बरोबर.
नाही नाही नाही, धरा धरा की. एक सांगते, स्पेस द्यायला पाहिजे त्यांना. मेन म्हणजे बोलताना असं म्हटलं नाही पाहिजे की समज झालं बोलणं पुढे गेलं, असं म्हटलं नाही पाहिजे. कुणाचा फोन होता, इतका वेळ का केलास फोन उचलायला, असं म्हटलं नाही पाहिजे. आणि रिस्पेक्ट ठेवला पाहिजे तुझ्या प्रत्येक डिसिजनचा. भले म्हणजे तो डिसिजन चुकला असेल तर त्यांना ते सॉफ्ट ह्यानं सांगितलं पाहिजे की डिसिजन थोडंसं म्हणजे असं असं कर वगैरे, असं नाही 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 तू चुकतेस, म्हणजे डिरेक्टली तुला खोडलं नाही पाहिजे. सांगितलं पाहिजे की हे हे तुझं असं करून मग ते डिरेक्टली नाही नाही ठीक आहे नाही मी असं माझंच खरं जेव्हा बोलशील ते. आणि बोलताना मेनली विचारलं पाहिजे तुला काय आवडतं वगैरे अशा गोष्टी. असं नाही की मी माझं आणि मी माय सेल्फ असं नाही सारखं केलं. स्वतःबद्दलच नाही, तुझ्याबद्दल जाणून घ्यायला तू उत्सुक असला पाहिजे की तुला काय आवडतंय, तुला पुढे काय करायचं आहे.
झालं.
होय झालं. तर आता वाजले किती, 5 वाजले, 12 वाजल्यापासून असंच आम्ही हे करतोय. आणि आज खूप दीड वर्षानंतर आम्ही दोघी भेटलो, छान वाटलं. आता ठरवलं की वर्षात एकदा नाही भेटायचं, वर्षात 12 वेळा भेटायचं. तर नेक्स्ट वनमध्ये म्हटले की हिला राहायला ये म्हणून घरी. अजून मला कधी आली लास्ट टाइम घरी?
अब हो गया 2-3 साल हो गया, पहले आई थी।
कब आई?
घर 2-3 साल पहले नहीं था ना, एक बार आई थी मैं घर पे शॉपिंग के बाद।
सीधे मुझे तो याद नाही. ठीक आहे, मग आता ह्या पुढच्या महिन्यात तिला ये म्हटले राहायला, बघू मग तेव्हा छान अजून ब्लॉग होईल. ती साऊथ इंडियन आहे त्यामुळे ती इडली करायला शिकवेल. मुझे नाही आता, मम्मी से सीख के आना. चला आम्ही आता निघतो, आरो पण वाट बघतोय घरी. उद्याचा ब्लॉग पण छान असेल, तोही पहा. आणि आता कंटिन्यू करतो आम्ही. चलो.
तर आता दोघेही चाललोय घरी. छान वाटलं, दीड वर्षानंतर तिला भेटले, मस्त वाटलं. चला, आरव वाट बघतोय आता.
तर आज अचानक एक गिफ्ट भेटलं आणि ते कुणी पाठवलेलं हेही माहीत नव्हतं आणि नंतर समजलं, मेसेज आला तेव्हा कळालं की ते मीनाक्षी म्हणून माझ्या सबस्क्रायबर आहेत. कोल्हापुरी तडका अँड स्टाईल हे त्यांचं यूट्यूब चॅनल आहे. तर त्यांनी पाठवलं होतं. त्यांना खूप दिवसापासून ते ॲड्रेस मागत होत्या. मी नाही म्हटलं तरी ते ऐकल्या नाहीत आणि पाठवायचंच आहे म्हणायला लागल्या मला, म्हणून मग मी ॲड्रेस दिला होता. तर त्यांनी हे गिफ्ट पाठवलं. आता ओपन करून बघतो. आपण सध्या काय करतो की मोबाईल आणि ह्याच्या थ्रू खूप साऱ्या गोष्टी आपल्याला समजतातच आणि आपल्याला खूप जणांना वाचनाची पण आवड असायची आधीपासून. मला खूप असे प्रश्न विचारणार, तू कोणती पुस्तकं वाचतेस? आणि मी ह्याच्या आधी फक्त कशी मोटिवेशनल बुक्स जास्त वाचायचे आणि काहीतरी असं कथा कादंबऱ्या अशा आवडायच्या. कादंबऱ्यापेक्षा सुद्धा कथा शॉर्ट अशा आवडायच्या. मग सध्या नजरेत एक बुक पडलं की हे दुनिया प्रेमाची आणि लव्ह स्टोरी मी एकदाही एकही वाचली नव्हती आणि बघूया म्हटलं की कशी आहेत आणि कथा कशा आहेत. तर इतक्या छान आणि इतक्या सुंदर म्हणजे शॉर्ट टाईपमध्ये हे आहेत, लव्ह स्टोरीज आहेत आणि प्रत्येक लव्ह स्टोरी डिफरंट आहे. यातली मला आवडलेली सगळ्यात ती सेकंड इनिंगवाली, कारण खूप मस्त पद्धतीने मांडलेले, लेखिकानं पूर्ण विचार करून दिलेले की लव्ह स्टोरी कशा असाव्यात, काही कुठेही असं हे नाही आहे, म्हणजे असं वाटाय की अरे काय लिहिलं आहे असं काही वाटू नये, तर अशा पद्धतीने लिहिलेलं आहेत. आणि तुम्हाला हे बुक जर घ्यायचं, हां आले आले एकच मिनिट, आले आले एकच मिनिट. तुम्हाला जर हे बुक घ्यायचं असेल, ज्यांना कोणाला लव्ह स्टोरीज आवडतात शॉर्ट अँड स्वीटवाल्या, प्रत्येक लव्ह स्टोरी वेगळी आहे, तर त्यांनी मी लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये. निवांत बसून रात्रीच्या वेळी वाचलात ना, शांत होते मन, एक लव्ह स्टोरी वाचली जाते आणि शांत भांडणं पण कमी होतील घरातली ज्यांची कोणाचे होत असतील, कारण प्रत्येक लव्ह स्टोरी डिफरंट आहे आणि प्रत्येकाला वाटतं असं डोळ्यासमोर ते चित्र उभं राहतं. कारण मी नेहमी तसंच कोणत्या कथा कादंबऱ्या वाचत असताना किंवा काही असताना आज ते डोळ्यासमोर चित्र उभं राहतं, हां हे घडत असेल ते घडत असेल. छान मस्त वाटलं. दुनिया प्रेमाची आणि लेखिका आहेत निशा अडगोकर रसे. तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ॲमेझॉनवरती अवेलेबल.
हां, एकच एकच मिनिट. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ॲमेझॉनवरती अवेलेबल आहे, तुम्ही घेऊ शकता. आता चाळीच्या हळदी कुंकूची मीटिंग आहे आणि 2-3 वेळा मला हाका मारून गेलेत. मी आता जाते कारण वेळ झाला आहे आणि उद्या आपण परत छानशा ब्लॉगमध्ये भेटू. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा आवडला हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आजचा ब्लॉग इथेच संपतो. धन्यवाद.